संघटनांनी या जागेवर मागणी करतायत. जागा आपल्याकडे आहे. एकूणच या मतदारसंघावरून डोकेदुखी वाढेल आगामी काळात?
नाही नाही, हा डोकेदुखी वाढण्याचा वगैरे काही विषय नाही. लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या भावना, मत मांडण्याचा अधिकार असतो. ही वस्तुस्थिती आहे की ती जागा शिवसेनेकडे आहे. या संदर्भातला जे काही निर्णय, मग जागा कोणाला ठेवायची, कोणाला उमेदवारी द्यायची, अगदी नाशिकपासून राज्य पातळीवरचे सर्व निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय आणि वरिष्ठ नेत्यांना त्या ठिकाणी आहेत. ते जे निर्णय करतील त्याचा अंमलबजावणी करणं एक शिवसैनिक म्हणून आमची जबाबदारी असते.
दादा, पण भाजपचे दिनकर पाटील गेल्या 2-3 वर्षात तयारी करतात असं ते सांगतायत आणि कुठल्या स्वरूपाची उमेदवारी जाहीर न होता त्यांना आता पाठिंबा देखील मिळायला लागलेला आहे. ते उमेदवार म्हणून पुढे येत आहेत. ही जागा शिंदे गटात.
मी बोललो ना, लोकशाही प्रक्रियेमध्ये अधिकार आहेत, सगळ्यांना आहेत.
दादा, पुण्यातून ईव्हीएमची चोरी झाली, काही माहिती आली का? ईव्हीएम मशीनची चोरी झाली.
नाही, मला मला काही माहीत नाही. आपण पहाटे 4 वाजेपासून निवृत्तीनाथ महाराजांच्या त्र्यंबकेश्वरच्या यात्रेमध्ये होतो.
खासदारांचं.